अंजनगाव सुर्जी तालुक्यात कापूसतळणी गावात पुराचे पाणी नागरिकांच्या घरात, नाला खोलीकरणाचे लाखो रुपये पाण्यात. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये सर्वात मोठे गाव असलेलं कापूसतळणी गावात दरवर्षीप्रमाणे शेजारी असलेल्या मोठ्या नाल्याचे पाणी पहिल्याच पावसात गावात घुसल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. दरवर्षी या नाल्याच्या पुरामध्ये अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असतात. गेल्या 10 वर्षांपासून सतत ह्या नाल्याचा पूर नागरिकांसाठी कर्दनकाळ बनत असतो. जिल्हा प्रशासनाने अनेक वेळा करोडो रुपये खर्च करून उपाययोजनाही केल्यात, परंतु त्या सर्व फोल ठरल्याचे दिसून येते. या गावातील नाल्या काठील नागरिकांची घरे वाहून गेल्याने काही वर्षांपूर्वी पुनर्वसन सुद्धा करण्यात आले होते, परंतु धोधो पाऊस पडल्यामुळे संपूर्ण पाणी या गावात नागरिकांच्या घरात शिरल्याने रोगराई, सरपटणारे प्राणी, साप, विंचू आणि इतर घातक कीटक या नागरिकांच्या घरात पाण्यामुळे जात असतात. त्यामुळे बरेच वेळा या गावात रोगराईचं पावसाळ्यात प्रमाण जास्त वाढते. यावर्षी सुद्धा गावात पाणी घुसल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून आपला संसार व जीव वाचवताना लोक दिसून आले. हजारो हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, तूर, कपाशी पीक नाल्याकाठील शेतकऱ्यांचे खरडून गेले. या गावामधोमध वाहणाऱ्या मिठू नाल्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. दरवर्षी नागरिकांचा जीव घेणारा हा नाला दरवर्षी नागरिकांचा जीव घेणारा हा नाला व या पुराचे पाणी अक्षरशः लोकांच्या अंगावर काटे आणणारे दृश्य डोळ्यासमोर दिसत आहे. अंजनगाव सुर्जी तहसीलदार, वरिष्ठ अधिकारी व जिल्हा प्रशासनाने नवनिर्वाचित खासदार यांनी या गावाकडे तात्काळ लक्ष घालून लोकांची जीवितहानी होत असलेल्या कापूसतळणी गावाकडे उपाययोजना करावी व यावर्षी थातुरमातुर झालेल्या या नाला खोलीकरण कामांची चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. Premdas Tayde, Maharashtra Star News 1, Amravati. प्रतिनिधी Premdas Tayde, Maharashtra Star News 1, Amravati.
समस्या आहे किंवा
काम अच्छा नहीं हुआ है.